नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, येणाऱ्या बावीस तारखेला bailgada शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, हिंदकेसरी माळशिरस मैदान. तर मंडळी, हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला लाखो दिलो की धडकन नवम हिंदकेसरी bakasur येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मंडळी, हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये bakasurचा पेहरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नक्की कोणता पेहरा येणार आहे हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये bakasurचा, व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर चला मग मंडळी, सध्या bailgada शर्यत क्षेत्रामध्ये भरपूर काही चर्चा चालू आहे. येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये bakasur सोबत हा नंदी पळणार, bakasur सोबत तो नंदी पळणार, पण नक्की येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये bakasur सोबत कोण पळणार? तर मंडळी, नक्की येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये नवम हिंदकेसरी bakasur सोबत पळू शकतो भुंगा. म्हणजेच कमी वयामध्ये बिनजोडी गाजवले आणि तीन फेऱ्यातही नाव कमवलं असा मुंबईचा भुंगा. भुंगा आणि आपला नवम हिंदकेसरी bakasur आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. कारण की मंडळी, आताच मध्यंतरी मैदानामध्ये भुंगाचा आणि bakasurचा एक फेरा काढला आणि चांगलीच जबरदस्तरित्या भुंगाची आणि bakasurची गाडी पळाली. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये भुंगा आणि bakasur जर पळाले ना, शंभर टक्के फिक्स हिंदकेसरी माळशिरस मैदानाचे एक नंबरचे मानकरी नवम हिंदकेसरी bakasur आणि भुंगाच होईल. कारण की आपण बघितलं आताच मध्यंतरी bakasurचा आणि भुंगाचा फेरा काढला होता, चांगलेच तुफान वेगाने ती गाडी पळाली होती. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये भुंगा आणि bakasur आपल्याला पळण्याची दाट शक्यता आहे. नक्कीच येणाऱ्या माळशिरस मैदानामध्ये भुंगा आणि bakasur पळाले तर नक्कीच प्रथम क्रमांक शंभर टक्के होईल. तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये भुंगा आणि bakasur जर पळाले तर कसा धुमाकूळ घालेल आणि कसा राडा होईल, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानासाठी नवम हिंदकेसरी bakasurला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.